मोडला तर मनकाच, बोलली तर एकटाच आणि झुकली तर मुजराच. आणि तोही फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला, मावळ्यांच्या झळकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा, जर तुम्ही अजून 10 वर्ष जगला असतात ना, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. रुद्राचा अवतार तो, वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. वक्त बरोबर दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी महाराजांनी गड सोडला. आता सोबत कोणाला घ्यावं? येसाजी आहे, संताजी आहे, मुरारबाजी आहे, जीवा महाल आहे आणि संभाजी कावजी पण आहे. महाराज काय बोलले, जाऊ तर सगळेच, पण अफजल खानाच्या भेटीच्या वेळी महाराजांनी सोबत कोणाला घेतलं? घेतलं जीवा महाल, घेतलं संभाजी कावजी, ना येसाजी, संताजी, मुरारबाजी, मग जीवा महालच का? अहो, अफजल खानाबरोबर सय्यद बंड आहे आणि त्याच्याशी झुंजायला हवा फक्त आणि फक्त जीवा. सोबत घेतलं संभाजी कावजी, हत्तीसारखा पहाड हाताने वाकवणारा. मग तोच का? अहो, दस्तूरखुद्द अफजल खान तसा आहे. आणि आखाड्यात पलवान उतरवण्याचे झाले तर एकाच गटाचे हवे, मगच कुस्ती रंगते. महाराजांच्या चारित्र्यामध्ये महाराजांनी एक चाल परत वापरली नाही आणि एक माणूस पुन्हा नाही. सकट चारित्र्य काढून बघा, एक चाल परत नाही आणि एक माणूस पुन्हा नाही. महाराज अफजल खानाला भेटायला गेले होते, शाहिस्ते खानाला नाही, तेथे छापाच टाकायला गेले. महाराजांनी अफजल खानाला ठार केलं, पण मिर्झाशी मात्र तह केला. प्रत्येक प्रसंगात चाल वेगळी, प्रत्येक प्रसंगात आणि माणूस तोही वेगळा. बघा, जीवा महाल तुम्हाला प्रतापगडावर भेटेल, तो तुम्हाला पन्हाळ्यावर दिसणार नाही. पन्हाळ्यावर तुम्हाला बाजीप्रभू दिसेल, तेथे तुम्हाला तानाजी दिसणार नाही. तानाजी तुम्हाला कोंढाण्यावर दिसेल, तेथे तुम्हाला मुरारबाजी दिसणार नाही. मुरारबाजी तुम्हाला पुरंदरावर दिसेल, तेथे तुम्हाला येसाजी दिसणार नाही. येसाजी तुम्हाला कर्नाटकात दिसेल, तेथे तुम्हाला नेताजी दिसणार नाही. प्रत्येक प्रसंगात नवा माणूस हे महाराजांच्या नियोजनाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. बरोबर 12:30 वाजले आणि महाराजांनी गड सोडला. सोबत जीवा महाल, संभाजी कावजी आणि अर्धा अंगरक्षक. बरोबर 2 वाजता महाराज खानाच्या छावणीच्या बाहेर पोहोचले आणि खानाला वर्दी मिळाली की महाराज येत आहेत. तसाच खान उठून उभा राहिला. समोर बघितलं, 5-5.5 फूट उंचीचे रुबाबदार शिवाजी महाराज आस्ते कदम करत येताना दिसले. खानानं वकिलाला विचारलं, "ये है शिवाजी?" त्यावर वकिलानं मान डोलावली. खान दोन पावले पुढे आला, बाहू पेलवली, "आओ शिवाजी राजे." तसे राजे खानाच्या मिठीत गेले. खान महाराजांच्या पाठीवर पडला, दाब वाढला, जोर वाढला, मिठी आवळली गेली. खानानं आपल्या कट्यारानं महाराजांच्या मस्तकावर वार केला. इतक्यात महाराजांनी आपल्या वाघनख्या खुपसल्या कानाच्या बुटात दगा करत खान कडकडला. त्याच वेळी कृष्णाजी भास्कर आला. त्याने महाराजांच्या मस्तकावर वार केला. बघता बघता राजे बचावले गेले. त्याच वेळी सय्यद बंडा आला. सय्यद बंडाची दानपट्टा महाराजांच्या मस्तकावर पडणार तोच जीवा महाराजांनी सय्यद बंडाचा हात तुडवला आणि इतिहास फुटफुटला. होता जीवा म्हणून वाचला शिवा. काही लोक चारित्र्यवान असतात, पण ते पराक्रमी असतात असं नाही. काही लोक पराक्रमी असतात, पण ते चारित्र्यवान असतात असं नाही. पण जो माणूस पराक्रमी आहे आणि चारित्र्यवान आहे, असा महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाय दुसरं असेलच असं नाही. महाराजांची तुलना कोणी शितलांबरोबर करतं, महाराजांची तुलना कोणी अनेक जात्यांबरोबर करतं, पण या सगळ्यांना आवरून नेहमी 10 बोटं वरच राहतात. म्हणून सांगावेसे वाटते, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. शेवटी जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते, रयतेचे राजे होते, गरिबांचे आधार होते. रयतेचे राजे होते, गरिबांचे आधार होते. मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते. बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे, तीन शब्दात न भावणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे शिवाजी the boss होते. वाईटांचा नाश होते. शिवाजी एक हिरा होते, कोणालाही आवडेल असे राजे होते, कोणालाही आवडेल असे राजे होते. धन्यवाद.